पालक होणं ही आयुष्यातली सगळ्यात मोठी जबाबदारी आणि सगळ्यात सुंदर भावना असते असं म्हणतात. मात्र या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही किती वयाचे आहात यावर तुमचा अनुभव, तुमचा दृष्टिकोन आणि आव्हानांची रूपं बदलत जातात. 20 ते 30 या वयोगटात आणि वयाच्या तिशीनंतर पालक होण्यामध्ये नेमकी काय फरक पडतो? वयाबरोबर येणारी समजूत पालकत्वाला अधिक खोल अर्थ देते. एकदा वयाची 30 वर्ष ओलांडली ना की नोकरी, घर आणि आर्थिक स्थैर्य बहुतेक वेळा मिळालेलं असतं. त्यामुळे बाळासाठी चांगलं शिक्षण असेल, आरोग्य असेल, सुरक्षित आयुष्य असेल, हे सगळं देण्याची तयारी असते. पण त्याचवेळी मनात सतत एक काळजीही असते की आपण काही चुकत तर नाही आहोत ना? बाळासाठी सगळं योग्य तर करतो आहोत ना? त्या उलट 20 ते 30 या वयोगटातील पालक जे असतात ते थोडे मोकळे असतात. म्हणजे त्यांच्याकडे सगळं प्लॅनिंग नसतं, पण शिकण्याची तयारी असते. मुलांच्या बरोबरीनं तेही वाढतात. त्यामुळे पालकत्वाची ही एक वेगळी आणि अधिक सहज किंवा आपण म्हणूया प्रयोगशील बाजू असते.